सिंहगडावरती खेकडा भजी ना खूप फेमस आहे. तिथे गेलेला प्रत्येक व्यक्ती खेकडा भजी खाल्ल्याशिवाय परत येत नाही, इतकी फेमस तिथे ही भजी आहे. चला तर मग आज आपण खेकडा भजी बनवू. त्यासाठी इथे मी तीन मोठ्या आकाराचे कांदे घेतले आहेत, त्याचबरोबर चार हिरवी मिरची घेतली आहे. आता कांदा लांब आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे आणि मिरची एकदम बारीक चिरून घ्यायची आहे. कांदे अशा प्रकारे लांब आकारामध्ये कट करून घेतले आहेत. आता काय करायचं आहे, एक बाउल घ्यायचा आहे. बाउलमध्ये कांदा आणि मिरची दोन्हीही काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. भजीसाठी जितक्या मिठाची आवश्यकता आहे तितकं मीठ इथे आता घातलं आहे. मीठ घातल्यानंतर हाताने प्रेस करून करून हे कांद्याचेच प्रत्येक एक भाग सेपरेट करायचा आहे. इतकं प्रेस करायचं आहे की त्यातून पाणी निघालं पाहिजे. जेव्हा कांद्याला पाणी सुटतं ना मीठ घातल्यानंतर, तेव्हा भजीची टेस्ट खूप छान येते. तर अशा प्रकारे सर्वात प्रथम मीठ घालायचं आहे आणि कांद्याला चांगलं चोळायचं आहे, जेणेकरून कांदा पाणी सोडण्यास सुरुवात करेल. आता हे मिक्स केल्यानंतर यामध्ये पाव चमचा ओवा घालायचा आहे. हातामध्ये घेऊन तो थोडासा क्रश करायचा आहे आणि याच्यावरती घालायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये आता अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे. यामध्ये आपण चार हिरवी मिरची घातली आहे, त्यामुळे तिखट थोडंसं कमी वापरलं आहे. पाव चमचा हळद, चार छोटे चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, ते देखील घातलं आहे. आता यामध्ये चार चमचे बेसन पीठ घालायचं आहे. खूप जास्त बेसन पीठ घालायचं नाही, कारण खेकडा भजीमध्ये बेसन पीठ खूप कमी प्रमाणात वापरलं जातं. तर त्यासाठी चार चमचे बेसन पीठ घातल्यानंतर हे मिक्स करून घेऊ. यामध्ये दोन चमचे होईल इतकं तेल कडकडीत गरम करायचं आहे आणि त्याचं मोहन याच्यावरती घालायचं आहे. आता हे चमच्याने मिक्स करून घेऊ, कारण तेल गरम आहे. चमचा साईडला ठेवून द्यायचा आहे. हाताने दाबून दाबून जितकं प्रेस करून करून हे भजीचं पीठ तयार करायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता पाण्याचा इथे अजिबात वापर करायचा नाही. इथे आता आणखी दोन चमचे आपण पीठ वापरणार आहोत. टोटल आपण सहा छोटे चमचे फक्त इथे पिठाचा वापर केला आहे. खूप जास्त पीठ वापरायचं नाही. अशा प्रकारे दाबून दाबून मिक्स करायचं, जेणेकरून मीठ घातल्यानंतर कांद्याला जे पाणी सुटलं आहे ना, त्याच पाण्यामध्ये हे पीठ व्यवस्थित भिजलं गेलं पाहिजे. तुम्हाला जर वाटत असेल की खूप कोरडं होतं मिश्रण, तर यावेळेस तुम्ही फक्त छोटे दोन चमचे पाणी वापरू शकता. त्याच्या व्यतिरिक्त जास्त पाणी अजिबात वापरू नका. या छोट्या वाटीने फक्त अर्ध वाटी पीठ आपण इथे वापरलं आहे. आता हे पीठ एकदम परफेक्ट तयार झालं आहे. भजी सोडताना अशा प्रकारे जास्त भाग उचलून घ्यायचा आहे आणि तेलामध्ये सोडायचा आहे. जेव्हा आपण रेग्युलर भजी करतो त्यावेळी छोटे छोटे भाग सोडतो पिठाचे, तर तसं न करता अशा प्रकारे मोठा भाग घ्यायचा आहे आणि तो तेलामध्ये सोडायचा आहे. गॅस मोठ्या आचेवरती चालू ठेवायचा आहे. तेल कडकडीत गरम झालेलं असावं आणि त्यामध्ये आता हे तयार झालेलं भजीचं पीठ सोडायचं आहे. सोडताना अगदी अलगद हाताने सोडायचं आहे. व्यवस्थित दोन्ही साईडने सोनेरी रंगावरती अगदी कुरकुरीत होईपर्यंत हे तळून घ्यायचे आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपण अजिबात सोडा वापरला नाही, त्याऐवजी तांदळाचं पीठ वापरलं आहे. आणखी पाण्याचा वापर अजिबात केला नाही. जितकं कांद्याला पाणी सुटेल त्यामध्येच पीठ आपण भिजवलं आहे आणि तयार केलं आहे. तर काय होतं, जेव्हा तुम्ही कांद्यामध्ये पीठ भिजवून भजी तयार करताना तेव्हा कांद्याची चव भजीला खूप छान येते. तर त्यासाठी ही प्रोसेस नक्की फॉलो करायची आहे. दोन्ही साईडने सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहेत. गॅस मध्यम ते मोठ्या आचेवरती चालू ठेवायचा आहे. आता सुरुवातीला जेव्हा आपण भजी सोडतो तेलामध्ये त्यावेळेस गॅस मोठ्या आचेवरती चालू ठेवायचा. दोन मिनिटे झाल्यानंतर गॅस मध्यम ते मोठ्या आचेवरती चालू ठेवायचा आणि दोन्ही साईडने सोनेरी रंगावरती अशा प्रकारे छान कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. आता तुम्ही पाहू शकता, जेव्हा आपण ही भजी बघतो तेव्हा आपल्याला खेकड्यासारखा आकार वाटतो ना, कारण त्यामध्ये भरपूर कांदा घातलेला असल्यामुळे भजीतून सर्व बाजूनी कांदा बाहेर येतो. मग कांदा बाहेर आल्यानंतर तो खेकड्यासारखा शेप दिसतो, कदाचित त्याचमुळे याला खेकडा भजी म्हणत असतील. तर आता भजी तळून झाले आहेत, हे प्लेटमध्ये आपण काढून घेऊ आणि अगदी कमी वेळात टेस्टला बेस्ट अशी ही खेकडा भजी तयार झाली आहे. आणखी एक बॅच आपण तेलामध्ये सोडू आणि ही भजी करताना कांदा भरपूर प्रमाणात वापरायचा आहे आणि पीठ जितकं कमी वापरता येईल तितकं कमी वापरायचं आहे. दुसरी बॅच सोडल्यानंतर देखील व्यवस्थित दोन्ही साईडने कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत आणि खूप कमी वेळामध्ये ही भजी तयार होते. भजी करताना आपण तांदळाचं पीठ वापरलं होतं. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर यावेळेस तुम्ही दोन चिमटभर इथे सोडा वापरू शकता. पण जर तांदळाचं पीठ वापरलं ना तर सोडा अजिबात वापरावा लागत नाही, इतकी कुरकुरीत हे भजी तयार होतात. सिंहगडावरती तुम्ही गेलात ना तर सर्व ठिकाणी तुम्हाला फक्त खेकडाच भजी मिळेल, इतकी फेमस ही भजी आहे. तर अशा प्रकारे सिंहगडावरील फेमस खेकडा भजी आपली तयार झाली आहे. भजी आहे त्याचबरोबर आपल्याला मिरची देखील हवी, त्यासाठी मी काय करते, दोन मिरची देखील तळून घेते आणि भजीबरोबर सर्व करते.
तर अशा प्रकारे कमी वेळात टेस्टमध्ये बेस्ट ही खेकडा भजी तयार झाली आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील खूपच आवडेल. आता मी एक कट करून देखील दाखवते. आता तुम्ही पाहू शकता आतमध्ये कांदा जास्त दिसत आहे आणि पीठ खूप कमी प्रमाणात दिसत आहे. परफेक्ट अशीच भजी तयार झाली पाहिजे. तर रेसिपी कशी वाटली ते मला नक्कीच सांगा. त्याचबरोबर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटू आपण पुढील रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.